संत ज्ञानेश्वर महाराजांचा एकशे त्र्याण्णवावा पालखी सोहळा अवघ्या काही दिवसांवर आला आहे. मात्र लाखो वारकऱ्यांचे श्रद्धास्थान असलेली इंद्रायणी नदी मात्र अद्यापही फेसाळलेली पाहायला मिळत आहे. त्यामुळे राज्यभरातून येणाऱ्या लाखो वारकऱ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. गेल्या दहा वर्षांपासून इंद्रायणी प्रदूषणाचा प्रश्न प्रलंबित आहे. इंद्रायणी प्रदूषणावर अनेकदा उपोषण झाले, आंदोलने झाली, मात्र तरीही काही उपयोग झाला नाही. आजूबाजूला असणाऱ्या औद्योगिक वसाहतीच्या कंपन्या, त्यातून नदीत सोडले जाणारे सांडपाणी यामुळे नदीच्या प्रदूषणात दिवसेंदिवस वाढ होत आहे. वारीच्या वेळी लाखो वारकरी इंद्रायणीत येतात, आंघोळ करतात, त्यामुळे त्यांच्या आरोग्याला धोका निर्माण होऊ शकतो. केमिकलयुक्त पाण्याने इंद्रायणी फेसाळले आहे, त्यामुळे त्याच्या संवर्धनाकडे लक्ष देण्याची गरज असल्याचे आळंदीतील वारकऱ्यांनी सांगितले आहे. यावेळी वारकऱ्यांनी संताप देखील व्यक्त केला असल्याचे पाहायला मिळत आहे. अनेक वारकरी आळंदीत दाखल झाले आहेत.
आम्ही पाहिलेली इंद्रायणी, आम्ही अनुभवलेली इंद्रायणी की जी स्वच्छ आणि शीतळ होती, ज्याच्यामध्ये स्नान आणि पाणी पिण्यासाठी उपयुक्त असणारी इंद्रायणी आज फेसाळलेली. याचं कारण काय, तर आ बऱ्याच कालावधीपासून याच्यामध्ये ड्रेनेज लाईन, रासायनिक केमिकल कंपन्यांच्या माध्यमातून सोडले जाणारं पाणी, या सगळ्याच्या प्रादुर्भावामुळं आज आळंदीत जे तीर्थक्षेत्र तीर्थासाठी घे वापरण्याचा वारकरी अट्टहासाने दशमी एकादशीला प्रयत्न करतो, आज ती इंद्रायणी खूप गढूळ झाली. खरं तर या इंद्रायणीच्या स्वच्छतेकरता विद्यमान सरकारने किंवा पुढील येणाऱ्या सरकारने या सगळ्याचा विचार करून इंद्रायणीच्या स्वच्छतेसाठी स्थानिक मंडळी, वारकरी संप्रदाय या सर्वांना घेऊन ही सतत एकत्रितरित्या काम करून इंद्रायणीची स्वच्छता.